नमस्कार. मोठ्या बाईंनी चांगलीच माती खाल्लेली असते. मोठ्या बाई व्यंकू महाराजांना बोलतात, व्यंकट भाऊजी, येता जाता माझा अपमान करू नका. कारण का माहिती आहे ना, घरात काहीही घडलं किंवा त्या पोरीसोबत काही उलटं घडलं तरीसुद्धा तुम्ही मलाच गृहीत धरता. व्यंकट भाऊजी, तुमच्या मनाला विचारा की खरोखर मी अशा काही खुटपट्या करेन का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी हो, तुम्ही अशा काही कुटपट्या करणार याची मला खात्री आहे आणि वहिनी म्हणूनच मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही जरा तरी नीट वागा. इंदू आणि अधोक्षजच्या संसारामध्ये लुडबुड करू नका. मोहितरावला जेलमधून सोडवलं हे मला माहिती पडलंय. तेव्हा मात्र मोहि मोठ्या बाई म्हणतात, पडलंय ना माहिती, पडू देत, मला काही फरक पडत नाही. तेव्हा अधोक्षज बोलतो, आई काय चाललंय तुझं अगं, काय येता जाता असं वागतेस? आई अगं जरा तरी विचार कर ना, अगं का इंदूला त्रास देतेस? प्रत्येक वेळेला आम्ही सहनच करत बसायचं का? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, हे बघ अधोक्षज, मी तुला आधीच सांगितलं होतं ही कार्टी मला काही पसंत नाही, पण तू मात्र माझं ऐकतच नाहीस. अधोक्षज, तुला स्वतःचं तेच खरं करायचंय तर मी तरी काय करणार? जरा स्वतःच्या मनाला विचार अधोक्षज, माझं काय चुकलंय? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, पुरे, मला आता या विषयावर वाद घालायचा नाही आई. खरं सांगायचं तर आई, तू स्वतःहूनच हे सगळं घडवून आणतेस हे मला आणि इंदूला चांगलं माहिती होतं, पण तरीसुद्धा आम्ही तुझ्याकडे दुर्लक्ष करायचो, कारण कधी ना कधीतरी तू सुधारशील, पण नाही, तू तर सुधारूच शकत नाहीस आणि तुझी तर लायकी नाहीये. आता मात्र एक गोष्ट मला समजून चुकली, ती म्हणजे आता सगळं संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अधोक्षज मोठ्या बाईंना म्हणतो, आई आता थांबव हे सर्व कारस्थानं करू नकोस, नाहीतर एक दिवस तुलाच जेलमध्ये टाकायला मी मागे पुढे पाहणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, आता या गोष्टीचा विचारच करू नकोस, कारण जेलमध्ये जाणार तर तुझी बायकोच जाणार. मी सरळ सरळ आव्हान करते तुला अधोक्षज, वाचवता आलं तर वाचव तिला, नाहीतर ती आता कायमची तुझ्यापासून लांब होणारच.
तेव्हा लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, कमाल आहे आई तुझी, खरंच मानलं पाहिजे, मला खरंच तुझी लाज वाटते आई, खरंच. त्यावेळेला मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो.
तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, अधोक्षज अरे असं चिडून का होणार आहे? अधोक्षज अरे तू जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. खरं सांगायचं तर यांच्याशी बोलण्यात अर्थच राहिला नाही, हे तुला तरी समजतंय ना? तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. तेव्हा इंदू बोलते, का वागताय तुम्ही असं मोठ्या बाई? मी असं काय तुमचं वाकडं केलंय? मोठ्या बाई खरंच तुमच्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, पुरे, मला आता या विषयावर वाद नाही घालायचा. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. आणि खरं सांगायचं तर मला हा विषय पुढे वाढवायचा सुद्धा नाही. आणि मोठ्या बाई आतमध्ये निघून जात असतात. तेवढ्यात व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, वहिनी थांबा, वहिनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही जर का आमच्या विरोधकाला मदत करत असाल तर या घरात तुम्हाला थारा नाही. तेव्हा मोठ्या बाई हसायला लागतात आणि म्हणतात, व्यंकट भाऊजी विसरलात का, हे घर माझ्या नावावरती आहे. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, अगदी बरोबर, पण एक गोष्ट तुम्ही सुद्धा विसरताय, तुम्ही जरा विचार करा आणि बोला, हे घर तुमच्या नावावरती नसून इंदूच्या नावावरती आहे आणि इंदू या सर्व संपत्तीची मालकीण आहे, त्यामुळे तुम्ही या घरात राहूच शकत नाही. तुम्हाला इंदूच्या पाठीत खंजीर खुपसायचा आहे ना, खुशाल खुपसा, पण या घराच्या बाहेर जाऊन मला तुमचं थोबडं सुद्धा बघायचं नाहीये, निघा तुम्ही इथून. तेव्हा मात्र चांगलाच धक्का मोठ्या बाईंना बसतो. मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तोंडाला आवर घाला तुमच्या, तुम्ही माझ्याशी असं बोलू शकत नाही. व्यंकट भाऊजी जरा विचार करून बोलत जा. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, मला कसलाच विचार करायचा नाही आहे, आता सगळंच संपलं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी तुम्हाला या घरातून बाहेर पडावंच लागेल, मी तुम्हाला या घरात राहू देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, वहिनी चला निघा आता या घरातून. तेव्हा विंजे सरकार म्हणतात, चुलत सासरे बुवा तुम्ही सासूबाईंशी असं नाही वागू शकत. तेव्हा नारायणीताई बोलते, का? त्यांना त्यांच्या कुकर्माची शिक्षा मिळायलाच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. जोपर्यंत हा माणूस कायमचा गजाआड जात नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही म्हणजे नाही, आणि मला या माणसासोबत कोणताच संबंध ठेवायचा नाही आहे. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई कळालं शेवटी तुला काय मिळालं. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, नारायणी अधोक्षज तुम्ही दोघांनी गप्प बसायचं, तुम्ही मला जाब विचारण्या एवढे मोठे नाही आहात. अधोक्षज एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला जायचं नाही. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, नाहीच जाणार, मला खरं तर तुझ्या वागण्याचा कंटाळा आला आई. तेव्हा व्यंकू महाराज मोठ्या बाईंच्या हाताला धरतात आणि त्यांना फरफटत घराबाहेर काढतात. चक्क मोठ्या बाईंना घराबाहेर हाकलून दिलेलं असतं, त्यामुळे मोठ्या बाई चांगल्याच तोंडावर आपटलेल्या असतात. त्याच वेळेला लगेच अधोक्षज बोलतो, आई तुझी हीच खरी लायकी आहे. खरं सांगायचं तर तू कधी सुधारणार मलाच कळत नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव आई, आता मात्र सगळं काही संपलंच, आता तर काहीच नीट होऊ शकत नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई म्हणतात, वा, मला खरं तर याच गोष्टीचं खूप वाईट वाटतं, तुम्ही सगळेजण माझ्याच वाईटावरती उठलात, आज माझ्या मुलांना फितवलं आणि माझ्या या अशा गोष्टींमुळे तुम्ही जे काही वागताय ना त्यामुळे मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात. शेवटी मोठ्या बाई अधोक्षजला बोलतात, अधोक्षज आज तुझ्यामुळे मला या घराबाहेर पडावं लागतंय, अधोक्षज तुझ्यामुळे मला माझा अपमान सहन करावा लागतोय, कारण तू या मुलीशी लग्न केलंस, या मुलीशी लग्न करायची तुला गरजच काय होती. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, बस झालं, आता विषयच समाप्त झाला, मला या विषयाचा कंटाळा आलाय, कंटाळा, प्लीज हा विषय सर्व थांबवा. तेव्हा मात्र अधोक्षजला खूपच राग आलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, एक गोष्ट मात्र नक्की, आता यापुढे हा विषय मला ताणायचा नाही आहे. आई तू या घरातून निघून गेलीस तर बरं होईल तुम्हाला. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, बघितलं वहिनी, आज अधूसुद्धा तुम्हाला थांबवायला मागत नाहीये. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराजांनी मोठ्या बाईंना घराबाहेर काढून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.